अहमदनगर पोलीस भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न आहे बघा. 16 वस्तूंचे सरासरी वजन 32 आढळले आहे. पुन्हा तपासणी केली तेव्हा दोन वस्तूंचे वजन अनुक्रमे 34 आणि 26 ऐवजी, ऐवजी हा शब्द वापरलेला आहे, इथं लक्ष द्या, 24 आणि 16 अशी नोंदवलेले आढळले. तर दिलेल्या पर्यायातून अचूक सरासरी काढा. तर अचूक सरासरी काढायची तुम्हाला. पहिले काय दिलेलं आहे? सरासरीच दिलेलं आहे. त्याला एक शॉर्ट ट्रिक आहे, कसं करायचं बघा. आधीची सरासरी, आधीची सरासरी प्लस मायनस नवीन जो फरक येणार आहे फरकाची सरासरी. बस एवढंच सूत्र लक्षात ठेवा. आधीची सरासरी किती आहे? तर सरासरी आहे 32. आता प्लस किंवा मायनस कधी घ्यायचा ते पण बघणार आहोत. बघा काय पाहिजे होते तेव्हा दोन वस्तूचे वजन अनुक्रमे 34 आणि 26 ऐवजी, म्हणजे तुम्हाला काय पाहिजे होते? 34 आणि 26 हे वजन पाहिजे होते. म्हणजे तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये, ॲक्च्युअल लिहितो मी इथे, ॲक्च्युअल किंवा जे गरजेचे होते, जे घ्यायला पाहिजे होते, गरजेचे वजन, वजन किती होते? 34 आणि 26 यांची बेरीज करा. आणि जे चुकून नोंदवले गेलेत, ऐवजी हे नोंदवलेले आहेत बघा, चुकून नोंदवले, चुकून वजन जे घेतलं ते किती आहेत त्यांची बेरीज करा. किती? 24 प्लस 16. आता जे गरजेचे होते त्यामधनं चुकून झालेले जे आहे त्यांची वजाबाकी करा. किती येते बघा. यांची बेरीज जर केली तुम्ही 24 आणि 26ची, 4 आणि 6 10, हातचा आला 1, 3 आणि 3 6, 60 बेरीज येते. आणि यांची वजा बेरीज किती येते? 4 आणि 6 10, हातचा आला 1, 2 आणि 2 4, म्हणजे 40 आली. बघा ॲक्च्युअल वजन त्यांची बेरीज यायला पाहिजे होते 60, पण चुकून किती वजन आलेलं आहे? 40. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की 60 पाहिजे होते वजन, दोघांची बेरीज ती त्यांनी 40 आणलेली आहे. तर ह्याच्यामध्ये वजाबाकी केल्यानंतर काय आलेलं आहे? तर ह्याच्यामध्ये वजाबाकी करून 20 आलेलं आहे. ह्याच्यामध्ये मोठ्या संख्येचं चिन्ह लावायचं असतं. आता मोठ्या संख्येचं चिन्ह आहे प्लस, म्हणून इथे 20 लागलेलं आहे. तर इथे जो प्लस मायनस चिन्ह घेतलं होतं आपण, तिथे काय घ्यायचं आहे की प्लस घ्यायचं आहे, कारण की इथे काय आहे, इथे मायनसचं चिन्ह आलेलं नाही आहे. समजा इथे उलटं झालं असतं, 40 ऐवजी 60 घेतलं असतं तर काय झालं असतं, उलटं झालं असतं आणि तिथे मायनसचं चिन्ह लागलं असतं, पण तसं झालेलं नाही आहे. ठीक आहे, हे फक्त समजून सांगण्यासाठी आहे कधी प्लसचं साईन वापरायचं आणि कधी मायनसचं साईन वापरायचं. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये कोणतं साईन वापरणार आहोत आपण? तर इथे वजाबाकी केली आणि लहान संख्येचं चिन्ह काय आहे, मायनस आहे, आणि इथे काय राहिलं आहे, प्लस. <clears throat> इथे प्लसवाला 20 राहिला आहे, म्हणून इथे 20 घ्यायचा भागीला नवीन फरकाची सरासरी. आता फरक तर आला 20, नवीन फरक आला 20, पण त्याची सरासरी किती वस्तू आहेत तर भागीला 16.
बस ही शॉर्ट ट्रिक आहे. 32 प्लस आता यांचा जर आपण भागाकार केला तर हा किती येतो, 4 पंच 20 आणि 4 चौक 16 म्हणजे 5 4, तर किती येणार आहे 4 1 4, खाली उरला किती 1 2 0 ठेवला, 4 दुनी 8, 8 मधनं 2 गेले, 4 पंच 20, म्हणजेच किती आलेलं आहे उत्तर 32 प्लस 1.25 बरोबर किती येणार आहे 33.25 एवढं त्याचं उत्तर असणार आहे. आणि ऑप्शन क्रमांक किती आहे त्याचं 33.25चा ऑप्शन क्रमांक 3 33.25 हेच तुमचं उत्तर आहे. आता ह्याला डिटेलमध्ये सुद्धा करू शकता तुम्ही सॉल्व. कसं करायचं बघा, डिटेलमध्ये काय म्हणणं आहे त्याचं की त्यांचं सरासरी वजन किती होतं, 16 वस्तूंचे सरासरी वजन होतं 32, म्हणजे 16 वस्तूंची बेरीज जर आपण केली तर बेरीज किती येते, सरासरी 32 गुणीला किती वस्तू होत्या तर 16 वस्तू होत्या. तर यांची बेरीज जर केली आपण तर 16 दुनी 32, हातचे आले 3, 16 त्रिक 48 आणि 3 51, म्हणजे 512 16 वस्तूंची बेरीज आली. पण काय झालंय त्याच्याऐवजी 24 आणि 34 आणि 26 ऐवजी किती नोंदवले, 24 आणि 16 अशी नोंद जे वजन आहे ते नोंदवले गेलेलं आहे. म्हणजे ह्याच्यातील फरक काढला तुम्ही 20, तर त्याच्याऐवजी किती यायला पाहिजे होते, ह्याच्यामध्ये बघा काय झालेलं आहे, चुकी किती झालेली आहे, 24ची झालेली आहे आणि एक 16ची चुकी झालेली आहे. जे 512 बेरीज आलेले आहे त्यामधनं जे चुकीचे वजन आहेत ते वजा करा, वजा 24 वजा 16 आणि जी बरोबर वजन आहेत ती ॲडिशन करा, म्हणजे बेरीज करा, 34 प्लस 26, तर यांची बेरीज किती येणार आहे बघा, ह्या दोघांची ह्या चौघांची बेरीज केली तर हा प्लस 20 येतो, म्हणजे 512 प्लस 20 म्हणजेच किती येणार आहे 532. आणि हे 16 वस्तूंची बेरीज, पण ही बेरीज पाहिजे होते, ही बेरीज पाहिजे होते, तर ही बेरीज आली होती चुकून, चुकलेली बेरीज आहे असं समजायचं, चुकलेली बेरीज, तर बरोबर बेरीज एवढी आहे. तर यांची सरासरी काढायची आहे तुम्हाला, तर सरासरी कशी काढतो आपण, तर जेवढ्या बेरीज आली आहे भागीला किती वस्तू आहेत, तर टोटल 16 वस्तू आहेत. तर 16 त्रिक 48, खाली किती उरतील 5 उरतील, 16 हे 2 घेतले खाली, 16 त्रिक 48 पॉईंट दिला, खाली किती उरले 4 उरले, 16 दुनी 32, खाली उरले 8, 16 पंच 80, म्हणजे 33.25. हा लॉंग कट मेथडने किंवा ह्याला डिटेलिंग मेथड असं म्हणू शकता. तर हा कन्सेप्ट आहे ॲक्च्युली, तर तुमच्यावरती आहे, तुम्हाला कन्सेप्टने सोडवायचं आहे की ट्रिकने सोडवायचं आहे, तुम्हाला जे योग्य वाटतं त्या मेथडने तुम्ही सोडू शकता ह्याला. आता जर तुम्हाला तुमचे काही डाऊट्स पाठवायचे असेल तर आपला एक टेलिग्रामवरती ग्रुप आहे, हा QR code scan करा तुम्ही, त्या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही डायरेक्ट तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. आणि जर कोणाला 59 रुपयाची मेंबरशिप हवी असेल, ज्यामध्ये आपण फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज घेतो, इथे सिंगल सिंगल गणितं घेत आहेत, तर फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची जर सिरीजची सुरुवात केलेली आहे तर ती व्हिडिओज कोणते कोणते अवेलेबल आहेत सध्या 59 रुपयामध्ये, त्याचा QR code इथे आहे. तुम्ही हा QR code scan केला तर ते व्हिडिओज तुम्हाला तिथे अवेलेबल होतील की कोणते व्हिडिओज आहेत. धन्यवाद.